Good morning. Me Advocate I. S. Timol. आज माझे बंधू भगिनी मित्रांनो आणि नवापूर नगरपालिकाच्या जे निवडणूक 2/12/2025 रोजी निवडणूकबद्दल मी आपल्याला दोन शब्द सांगू इच्छितो. आपण navapur येथे सुशिक्षित आणि शिकलेले लोक आजपर्यंत हे समजू शकलेले नाही की navapurमध्ये विकास का झालेला नाही, navapurमध्ये चांगले रोड का मिळत नाही, navapurचे गरीब लोकांना का हा निधीचा फायदा होत नाही. हा आपला navapurमध्ये जोपर्यंत आपल्याकडे भरपूर आपण मत दिले, वर्षानुवर्ष आपण मत देत आलेले आहे, परंतु विकास का होत नाही? navapurमध्ये भरपूर निधी आलेली आहे, बरेच लोकांना हे माहीत नाही. navapur मरीमाता मंदिरकडे करोडो रुपयाची निधी आली होती. आपण दसराच्या वेळी पाहिले किती त्या ठिकाणी विकास झालेला आहे. navapur येथे दिगंबर क्रिकेट ग्राउंडसाठी भरपूर गव्हर्नमेंट सरकारची निधी आली होती, परंतु त्या ठिकाणी आज आपण पाहता जनावरे फिरतात आणि कचरा पडलेला आहे. त्यानंतर navapur Nehru गार्डनसाठी करोडोची निधी आली आणि गार्डनला डेव्हलप करण्यासाठी कोणताही प्रयत्न करण्यात आलेला नाही. हा navapur येथे आपण जेव्हा पाहिला, प्रत्येक समाजाचे लोक जेव्हा त्योहार असतो तेव्हा नेहरू गार्डनमध्ये जात होते, बसत होते, परंतु आज ते बंद करून ठेवलेलं आहे आणि करोडोची निधी कुठे गेली ते कोणालाही माहीत नाही. कोणी असं विचारायला गेले, प्रश्न विचारायला गेले तो ते घाबरतात, त्यांना विचारू ते हिंमत करत नाही की भाई का तुमच्या गार्डन डेव्हलप झाला नाही, का या ठिकाणी लोक RTI right of enforcement ॲक्टमध्ये त्याला अधिकार दिला गेलेला आहे की त्यानं विचारायला पाहिजे की निधी कुठे गेली, परंतु लोक घाबरतात. कोणी ॲक्टिव्हिस्ट निघाला आणि त्यांना असं प्रश्न विचारले तर त्याला लाखो रुपये देऊन त्याचे तोंड बंद करून देतात. म्हणजे सामान्य लोकांना हे कळत नाही की का आपल्याकडे असं विकास होत नाही. म्हणून त्या ठिकाणी जे जागृत नागरिक आहे ते पण कोणी बोलायला तयार नाही. सर्वांना काय होत असेल, जसं चालत ते चालू द्या. आणि वर्षानुवर्ष कुठेही आजपर्यंत navapurमध्ये विकास झालेला नाही. आपण बघा, जेव्हा प्रत्येक लोकांना असं वाटतो की मी निवडणूक जिंकून मी जातो त्या ठिकाणी आणि काहीतरी माझं करिअर बनवून घेऊ, मी पैसे बनवेल का, त्याने सर्व नगरसेवकला पाहिलेलं आहे की गरीब होता, निवडणूक जिंकला आणि त्या ठिकाणी कोणतेही त्याचे कामधंदे नाही तरी ते गाडीमध्ये फिरतो, त्यांचे बंगले आहे. म्हणून प्रत्येक लोकांना असं वाटतो, गरीब लोकांना पण, की मी इलेक्शनमध्ये उभं राहून मी माझ्या करिअर बनवून घेईल, मी पैसे बनवून घेईल. का लोकांची मानसिकता अशी झालेली आहे की एक वेळ आपण निवडून गेले म्हणजे करोडो रुपये आपण कमवून घेऊ आणि लोकांची जी दानत आहे की लोक गव्हर्नमेंटचे आलेले निधी खाऊन जाऊ, त्याचे करोडो रुपये बनवून घेऊ आपण आणि कोणताही विकास करू नये. कोण आपल्याला विचारणार आहे? आपल्या मागे मोठे मोठे आहे. भारत देश जेव्हा आझाद झाला तेव्हा एक कन्सेप्ट होता की आता ग्रामीण विभागपर्यंत कसा विकास झाला पाहिजे शहरमध्ये, म्हणून ग्रामपंचायत, नगरपालिका, जिल्हा पंचायत या ठिकाणी लोकांना हातात दिली सरकार की तुम्ही स्वतः तुमचे चांगले लोकांची निवड करा आणि त्या ठिकाणी गव्हर्नमेंटची जे निधी आहे त्या निधीच्या तुमच्या एरियामध्ये त्याचा विकास करा आणि लोकांना सांगितलं की तुम्ही चांगल्या लोकांची निवड करा. परंतु हा आज असं झालेलं आहे की भरपूर पैसे खर्च करायचा, दमदाटी करायची आणि स्वतः त्यांचा मुलगा, भाव, पत्नी, बहीण असे लोकांना राजकारणामध्ये उभे करून देतात आणि स्वतःची फॅमिली होऊन त्या ठिकाणी भरपूर निधीचा कुठलाही विकास होत नाही. आता सुशिक्षित लोक चुप गप बसलेले आहे, गरीब लोकांना काही कळत नाही आणि कोण सांगणार? सर्व सांगतो माझे संबंध खराब होऊन जाईल, माझे संबंध खराब होऊन जाईल, म्हणून कोणी काही बोलायला तयार नाही. तर हा एक अशी आपल्याला आता संधी मिळालेली आहे की navapurचा काही विकास करायचा असेल तर आता कोणत्याही पक्षमध्ये न जाताना आघाडी जे सुशिक्षित लोक आहे ते आघाडी आता बनवली गेलेली आहे आणि ते इलेक्शनमध्ये उभे राहणार आहे आणि ते भरपूर प्रयत्न करतील. तसेच तुम्हाला ते अधिकार दिला जाईल का तुम्ही राईट ऑफ इन्फॉर्मेशनमध्ये त्यांना विचारा आणि त्याच्यावर केस दाखल करा. ते डेव्हलप नाही करत असेल, विकास नाही करत असेल तर आम्ही त्याला गाईडलाईन करू की हा आघाडीमध्ये तुम्ही जे मत दिले होते आणि ते विकास करत नाही तर त्याच्यावर कोणते कोणते केस करू शकतात, त्यांच्यावर कोणती कारवाई करू शकतात आणि त्यांच्या विरुद्ध अविश्वास ठराव पण तुम्ही आणू शकतात. त्याबद्दल असा अधिकार दिलेले आहे. तो आम्ही तुम्हाला दुसऱ्या व्हिडिओमध्ये सांगू की ज्या नगरसेवकाने नाही काम केला तर त्यांच्यावर कोणती कारवाई करू शकतात आपण, त्याबद्दल तुम्हाला त्या कळवण्यात येईल. त्यानंतर आता हा जी आघाडीची जी पॅनल तयार झालेली आहे त्याच्यात शिक्षित लोक आहे, प्रत्येक समाजाचे लोक आहे, प्रत्येक हुशार लोक आहे, प्रामाणिक लोक आहे, नवीन चेहरे आहे, नवीन लोक आहे. तो माझी एक विनंती navapur लोकांना आहे की आपल्याला विकास करायचा असेल तर प्रामाणिक लोकांना, सुशिक्षित लोकांना, जे आपल्याला वाटत असेल की पैसे खाणार नाही अशा लोकांना मत देऊन navapurचा विकास करावा. भरपूर वर्ष झालेले आहे, आज रोड चांगले नाही, लोक दुखी आहे, गरिबांना कोणताही घरकुल मिळालेला नाही, त्या ठिकाणी त्यांना आयुष्यमान कार्ड मिळालेला नाही, त्या ठिकाणी कुठे मच्छर आहे, कोरोना काळामध्ये कोणी दिसलेले नाही आपल्याला, कोरोना काळामध्ये असं लावार सोडून दिलेली होती पब्लिकला, कोणी समोर आलेले नाही. तो अशी परिस्थितीमध्ये हा आपल्याला एक संधी आहे. हा संधी आपण चुकले तर 5 वर्षपर्यंत कोणी तुमचे वारीस राहणार नाही. म्हणून मी सर्वांना विनंती करतो, चांगले लोकांना, सुशिक्षित लोकांना, प्रामाणिक लोकांना निवड करून तुम्ही त्यांना पाठवावे अशी मी विनंती करतो.